असे बाजूला या. हा श्वेता, हे तिकडे दोरी तिकडे घेऊन जा सरळ. बस बस. हा, एका लाईन मध्ये थांबायचं आहे. 15 जण एका. प्रॅक्टिस प्रॅक्टिस तर सुरू आहे. क्या बात है, रेडी? सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? येस, क्या बात है. चलो स्टार्ट करते. त त त त त त त त त म म म म क ख ग. पडलं फुल पडलं. क ख ग म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म त म म म म म त म म मळ्यात. त म म म म म म म त म म म म म त म त म त त मळ्यात. कोणच जात नाही यार. चलो चलो भाई, ए बच्चा, बेटा स्टार्ट. चलो स्टार्ट करते हैं. दौड़ना है भाई, चलना नहीं है. दौड़ना है, चालना की मी आउट करणार. ह्या लवकर जाणार. दौडो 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 दौडो.
छन छन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग.
चलो खडे रहो. एक खुर्ची कमी करा, एक खुर्ची. चलो स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. भागो, पळायचंय. धाव, जो पळतोय त्याला मी ते ठेवणार. क्या हो गया भाई? Start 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 start. चलो एक खुर्ची कमी करा, एक खुर्ची कमी. कोण गेलो? हा. अरे भागो भाई, चला लवकर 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 लवकर. अरे अरे अरे, क्या हो गया ये? ऐसा कैसे हो गया भाई? चलो एक खुर्ची निकालो, श्वेता तिकडून खुर्ची काढ. हा. अरे जोरात. सापडली? म्हणून म्हणालो होतो की नागायचं. माझं ऐकलं नाही. धावायचंय, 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 धावायचंय. Fast fast fast. बहुत अंदाज अपना अपना, ये अंदाज अपना अपना है भाई, क्या बात.
है, क्या बात है. चलो वहां से निकालो एक खुर्ची.
पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
वाह,
लागून देणार मी.
धावायचं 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 धावायचं. आई ग, गेली. अरे गेली. अरे यार,
मला सोन्याची झुमका, सोन्याचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
धावायचंय धावायचंय. पडली, पकडली, पकडली, पकडली. माझं ऐकलं नाही की तुम्ही बाहेर पडणार. मी सांगितलं धावायचं, तुम्ही धावायचं आहे तुला. हे अजिबात असं असं चालतंय म्हणजे अंदाज घेऊन. चलो भागो भागो.
काय सांगू तुला जीव खुळा माझा इनोसंट.
गेली गेली. वय, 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 वय. बरोबर. हे बाई फायनलिस्ट आहे यार. अरे तुमचंच गाणं आहे ना. शिव्या लावूया आपण. धावायचंय धावायचंय. धाव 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 धाव. गाणं चालू आहे. अरे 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 अरे, हे असं कसं झालं? हे काय झालं? गेली. माझ्या स्वप्नांवरती पाणी फिरवलंय तू. माझ्या स्वप्नांवरती पाणी फिरवलं तिने. बघ हे असं आहे हो. चलो भाई, फायनलिस्ट कोण है? हात ऊपर करो. टाळ्या वाजवा रे. ए, नाचो नाचो. चल पुढच्या लाव, पुढच्या लाव, पुढच्या लाव, पुढच्या लावून घे श्वेता. स्वागत करतोय आपण त्यांचंही झालं.
हे हळदीचं ताट.
करा ना लवकर लवकर. मी जे आवर्जून उपस्थित राहतात ते आदरणीय आमदार संजय केळकर साहेब यांचं आगमन या ठिकाणी झाले. त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. संजय केळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. दरवर्षीप्रमाणे आपण साहेब या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतोय आणि आपलं स्वागत करतोय. धन्यवाद. आपण सगळे थोडेसे असे त्यांना निवडणूक जिंकण्यासाठी काही मतं मागण्याची गरज लागत नाही, ते फक्त हात वरती गेले तरी मतं त्यांच्याकडे येतात. अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यांचं आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. आणि आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साधून साहेबांचं हे आहे. जयदीप, जयदीप, चंद्रकांत दादा, नितीन दादा, जॉईन हो, जॉईन हो पटकन. जा जा जा, माजी सैनिक, सब माजी सैनिक ऊपर चले जाओ, सब जाएंगे. नहीं नहीं, वो तो है, अंदर बाहर गए. साहेब, तुम्ही दरवर्षी आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहता, खरोखर तुमचं कौतुक करावं आणि अभिनंदन करावं, आभार मानावे. नेमकं काय करू मला कळत नाही, पण तुम्ही दरवर्षी याच्याही पुढे उपस्थित राहणार आहात हे आम्हाला नक्कीच माहिती आहे आणि तुम्ही आलात. आणि मी विनंती करतोय माजी सैनिकांचे कॅप्टन, माजी सैनिक कॅप्टन यांनी आपले माजी सैनिकांना सगळ्यांना बोलवा वरती, सगळ्या माजी सैनिकांना वरती मी निमंत्रित करतोय. सब माजी सैनिक ऊपर चले जाइए, यानी व्यासपीठ पर चले जाइए सब. फौजी आंबवडे ग्राम विकास मंडळाच्या मुंबई मंडळाच्या वतीने हा मी हा सन्मान करतोय. त्यांनी माजी सैनिक सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आदरणीय केळकर साहेबांच्या हस्ते हा सन्मान होतोय. सगळ्यांचं मनपूर्वक आभार. आपण या ठिकाणी आपली वेळात वेळ काढून सगळे माजी सैनिकही आलेले आहेत आणि केळकर साहेबही आले आहेत. मी विनंती करतोय सगळ्यांना धन्यवाद, thank you. आणि विनंती करतोय केळकर साहेबांना की त्यांनी त्याचबरोबर आजचा हा कार्यक्रमाचा औचित्य साधून आपल्या गावचे आदरणीय सुभाष पवार साहेब यांना समाजभूषण पुरस्कार आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. समाजभूषण जाहीर झालेला आहे त्यांना. कुठून झालेला आहे हा पुरस्कार जाहीर?
कोकण विकास महासंघ पुणे विभागातर्फे हा समाजभूषण पुरस्कार जाहीर झाले, त्याबद्दल त्यांचा आम्ही इथे अत्यंत हृदयातून हा त्यांचा सन्मान करतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. आदरणीय सुभाष पवार साहेबांचा हा समाजभूषण पुरस्कार सन्मानित झाल्याबद्दल त्यांना हा आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. हा पुरस्कार लवकरच दिला जाईल आणि तो स्वीकारतील, त्या अगोदर आम्ही त्यांचा सन्मान करतोय. स्वीकारल्यानंतर आम्ही सन्मान करूच, पण हा अगोदर आम्ही सन्मान करतोय, त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी त्यांना विनंती करतोय. धन्यवाद. हा, आणि मी विनंती करतोय आदरणीय केळकर साहेबांना की त्यांनी त्यांचं 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करायचं आहे. बरं, मी पहिले सुरुवातीला पुरस्कार करते. सुभाष पवार साहेब 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतायत.
हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथम आपणा सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. त्याप्रमाणे अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी या मातेलाही वंदन करतो. त्याप्रमाणे अखंड विश्वाचे ब्रह्मांड नायक सद्गुरू स्वामी समर्थ महाराज यांनाही वंदन करतो. आपल्या फौजी आंबवडेचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये फौजी आंबवडे ग्रामविकास मंडळ मुंबई रजिस्टर या मंडळाच्या माध्यमातून आज पालवी जत्रेचं कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केलं आहे. यामध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर या मंडळाने अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, आजी माजी सैनिकांचा सत्कार समारंभ असं विविध गुण असलेले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी खरोखर या संयोजकांना, मुंबई मंडळाच्या अध्यक्ष आणि सर्व कमिटी मेंबर्स या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी अशा प्रकारे चांगलं काम त्या ठिकाणी करून दाखवलं आहे. खऱ्या अर्थाने पाहिलं आपण तर सामाजिक कार्यक्रम करत असताना की लोकांनी एकत्र येण्याचं हे माध्यम आहे. लोकांनी कोणत्या तरी कारणास्तव लोकांनी एकत्र यावं आणि म्हणून ह्या कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी केलं जातं. मंडळाने अतिशय चांगल्या प्रकारे हे काम केलं आहे. साहेब, मी आपलं सांगतो आपण की फौजी आंबवडे हे गाव एक असं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही दरवर्षी शिमग्यामध्ये येता, 2 मिनटं आपले भाषण करता, बोलता, परंतु खऱ्या अर्थाने पाहिलं तर जगाच्या नकाशावरती या फौजी आंबवडे गावाचं नाव आहे की ज्याने शासनाने मान्यता दिली आहे की पूर्वी आंबवडे होतं, परंतु ते फौजी आंबवडे नाव हे झालं. याचं एकमेव कारण असं, या देशाकरता आमच्या गावामध्ये जवळजवळ 250 माजी सैनिक, 250 जवान सैनिक आणि अनेक कॅप्टन, ऑनररी कॅप्टन, सुभेदार मेजर असे अनेक वीर त्या ठिकाणी जन्माला आले आणि ते कामं करतायत. आपण म्हणतो आता असं की हे जवान लोक आहेत म्हणून आपण आहोत. आता पाहिलं आपण तर जेवताना शेतकऱ्याचं स्मरण करावं आणि झोपताना सैनिकांचं स्मरण करावं. तर कारण काय, निवांत झोप कशावर लागते आपल्याला? तर सैनिक माझा सैनिक हा सीमेवरती लढतोय, सीमेवरती सुरक्षा काय देतोय, म्हणून आपल्याला शांत झोप लागते. म्हणून त्यांचं पहिला आभार. त्यानंतर की आपण जे जे काय अन्न खातो ते कशामुळे? ते शेतकरी, म्हणून शेतकऱ्यांचा एक आभार. तर आमचा गाव असा आहे, हा संपूर्ण सैनिक असला तरी तो कृषीप्रधान म्हणून त्याची ख्याती आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अत्यंत लोकसंख्येने मोठं असलेलं गाव, सैनिक परंपरा असलेलं गाव, ऐतिहासिक गाव, रायगडच्या किल्ल्याशी जवळ असलेलं गाव, अशा गावाचं नाव लौकिक या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी या मंडळाला भेट दिली, नेहमी सहकार्य करताय, म्हणून आपण मी तुमच्या वतीने, म्हणून मी आमच्या या सर्वांच्या वतीने आपले अभिनंदन करतो. या ठिकाणी वेळ कमी आहे, मला बरंच बोलायचं होतं, परंतु वेळ कमी असल्या कारणाने मी जास्त काही बोलत नाही. आपण मला या ठिकाणी बोलवलात, माझा सन्मान केलात, त्याबद्दल मी मंडळाचे अत्यंत ऋणी आहे. आणि एक तुम्हाला सूचना करतो, अशा प्रकारे एकत्र येण्याचं काम यापुढे मंडळाने करावं. किंवा आम्ही पुण्यामध्ये पण अनेक कार्यक्रम घेतो, आम्ही पुण्यामध्ये अनेक कार्यक्रम घेतो या प्रकारे, आणि यापेक्षा हे दुप्पट संख्या असते. त्याचं कारण एकच असं आहे की coming together is the beginning, coming together is the beginning and work together is the progress. आणि म्हणून आपल्याला प्रोग्रेस करायचं असेल तर अशा कार्यक्रमाचे नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. मग अशी सांगितलं आपल्या गावामध्ये काय जे चाललं आहे, तर मला पूर्ण खात्री आहे आपल्या काळभैरव ते मिटवणार. मला पूर्ण खात्री आहे आपण ते काळभैरव मिटवणार. मी जास्त काय बोलत नाही आहे, परंतु आपण सगळ्यांनी इथं आला, महिलांनी चांगल्या प्रकारे मजा केली, आनंद भोगला, ते सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. jayhind, जय महाराष्ट्र.
मंडळी, सांगायला एक आनंद वाटेल म्हणजे आपल्या गावातले किंवा जे मंडळ आपलं स्थापन झालेलं आहे त्याला ह्या वर्षी हे 69 वर्ष पूर्ण झालेत आणि पुढच्या वर्षी आपलं 70वं वर्ष असणार आहे. आणि त्या 70व्या वर्षी आपल्याला एकदम खतरनाक असे कार्यक्रम करायचे आहेत. सर्वांना इन्व्हॉल्व व्हायचं आहे. महिलांना स्पेशली मी सांगेल की तुमचे इन्व्हॉल्वमेंट मला पाहिजे, जसे पुरुषांचे इन्व्हॉल्वमेंट आहे तसे इन्व्हॉल्वमेंट पाहिजे. आम्हाला नेहमीच केळकर साहेबांकडे आम्ही जावं आणि किती लाईन केळकर साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल आपण यामध्ये आता केळकर साहेब अशी एक व्यक्ती आहे, एक आमदार असे आहेत, त्यांना कधी प्रचार करावा लागत नाही. त्यांचा दरवाजा हा पूर्ण उघडा असतो, कधी पण या कुठलीही समस्या घेऊन या, त्या समस्यासाठी ते नेहमी हजर असतात. मला सांगायला आवडेल आपले जे फौजी आंबवड्यातले आपण सर्वजण आहोत की आम्ही आपल्या शाळेसाठी पण बरेच वेळा साहेबांजवळ प्रयत्न केली, बरेचसे त्यांनी आम्हाला आउटपुट चांगले चांगले दिलेले आहेत त्याप्रमाणे. आणि ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठी व्यक्ती आहे ती. अगदी आपल्या महाराष्ट्र असेंब्लीमध्ये बघा तुम्ही, एकमेव व्यक्ती अशी आहे की 1 रुपया न खर्च करता निवडून येणारी म्हणजे एक केळकर साहेब. साहेब चुकीचं नाही, कारण आम्ही तिथे बघतोय, वावरतो तिथे, प्रत्येक आलेल्या व्यक्तीचं काम हे 100% करणं हे सरांचं काम आहे. धन्यवाद, मी जास्त वेळ घेत नाहीये. पुढच्या वर्षी आपलं 70वं वर्ष आहे, प्रत्येकाने लक्ष ठेवायचं, काहीतरी वेगळं करायचं, तुमच्याकडून मला आउटपुट आले पाहिजे. मी आपल्या केळकर साहेबांना विनंती करेन, साहेब 2 मिनिटं बोला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता आई जिजाऊ, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी फौजी आंबवडे ग्रामस्थ मुंबई मंडळ यांच्या माध्यमातून आता यांनी सांगितलं की आता 70व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे, अशा या पारिवारिक कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व गाव ग्रामस्थ, मुंबईचे बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, आज मी दरवेळेलाच येतो, कारण आमचे व्याही पण मला सांगतात की तुम्हाला यायला लागेल, व्यायाचं ऐकायला लागतं भावकीमध्ये. तुमच्या होळीला पण मी आलो होतो. सर्वात मोठी होळी ही जर कुठली असेल तर फौजी आंबवडेची आहे. आणि मला अजून आठवत आहे की त्याची वेळा पण निरनिराळ्या असतात, त्याचं मानपान तर असतंच सगळं, पण वेळा पण निरनिराळ्या असतात. तर आम्ही जेव्हा पोचलो त्यावेळेला होळीचा अजून वेळ लागला, त्याचा मुहूर्त नंतर होता, जवळजवळ 1:30-2 वाजताचा मुहूर्त काढला होता. मग आम्ही परत झोपलो आणि मग डोळे चोळत चोळत पुन्हा होळीच्या ठिकाणी आलो. पण अतिशय देखणी आणि अभिमान वाटेल अशा प्रकारची होळी बघण्याचा मला चांगला योग त्यावेळेला आला.
खरं म्हणजे फौजी आंबवडेचं जसं आपले समाजभूषण पवार, आमचे पण आता ते नात्यामध्येच आहेत, सुभाष पवार आमच्या व्यायांचे भाऊ भाऊ आहेत ते. तर त्यांनी जसं सांगितलं की जगाच्या नकाशावर आंबवडे, फौजी आंबवडे हे गाव हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की ज्या गावामध्ये 200-250 पेक्षा जास्त माजी सैनिक आहेत, आजी सैनिक आहेत, तर हा एक प्रकारे मला वाटतं फौजी आंबवडेचा गिरीश बुक रेकॉर्ड असावा की त्यांचं नाव लिमका बुक किंवा गिरीश बुकामध्ये आलं पाहिजे. अशा प्रकारे या गावामध्ये एक मोठं योगदान आहे. राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेरणा जर कुठे शिकायची असेल तर मग फौजी आंबवडेला जायला पाहिजे असं आम्ही आता सांगणार. आम्ही लोकांमध्ये जेव्हा फिरतो त्यावेळेला आम्ही त्यांना सांगू की तिकडे जा, की तिथल्या कुटुंबातले अनेक लोक जे आहेत ते आपल्या संरक्षणासाठी बॉर्डरवर आहेत, अनेक सैनिक आहेत, आजी सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत आणि देशाच्या करता त्यांचं फार मोठं योगदान जे आहे ते त्यांच्याबरोबरच अख्ख्या गावाचं आहे. आता इथे सरपंच आलेले आहेत, ग्रामस्थ आलेले आहेत, त्या त्या गावातले माजी सैनिक आलेले आहेत, सिंदोरच्या ऑपरेशनमध्ये ज्यांनी भाग घेतला तर असे देखील या ठिकाणी त्या सहभागी झालेले सैनिक आहेत. आणि त्याच्यामुळे हे फार मोठं असं नाव असलेलं गाव आहे की ज्याच्यामध्ये आपण ग्रामस्थ म्हणून इथे जमता. आता अजून जेवण व्हायचं आहे, त्याच्यामुळे लोक वाट बघते कधी आता यांचं संपतंय, जेवायला जातो. तर आपण या ठिकाणी एक सांस्कृतिकदृष्ट्या देखील या ठिकाणी काम करता, कार्यक्रम करता आणि हाच एक मौका आहे. बघा, ज्यावेळेला या इंटरनेटच्या युगामध्ये जग इतकं जवळ आलेलं आहे की तुम्ही एका कॉम्प्युटरच्या क्लिकमध्ये, एका मोबाईलच्या क्लिकमध्ये सगळं बघता आणि त्याच्यामुळे सगळंच फेसबुकवर चाललेलं आहे. फेसबुकवर आणि निरनिराळ्या इन्स्टावर, एक्सवर, मग हार्ट टू हार्ट कधी भेटणार? आणि त्याच्यामुळे तुमचा कार्यक्रम जो आहे तो गेट टुगेदरचा अतिशय महत्त्वाचा आहे, तो मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. शेवटी एकमेकांना भेटणं, त्यांच्याशी गप्पा मारणं, त्यांच्याशी सांस्कृतिकदृष्ट्या एकत्र येणं, कार्यक्रम करणं ही आपली संस्कृती आहे. जरी जग पुढे गेलेलं असलं तरी आपली संस्कृती आणि संस्कार हा आपण काही विसरून चालत नाही. आणि त्याच्यामुळे मी आज या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. फौजी आंबवडेचं महाराष्ट्रातर्फे देखील मी अभिनंदन करतो की आपलं मोठं योगदान या संरक्षणाच्या विषयामध्ये आपलं मोठं योगदान आहे. त्या आंबवड्यासाठी तिथे एक शाळा पण आहे. यांनी मला सांगितलं की शाळेची काही त्या ठिकाणी जेवढी विद्यार्थी संख्या पाहिजे, पटसंख्या म्हणतो आपण त्यांना, ती पटसंख्याच नाही. आता सगळे इंग्लिश मिडियमला जायला लागले. जवळपास कोणी पण स्कूल काढली तर पैसे इकडून तिकडून जमा करून पण ते तिकडेच पाठवतात. तुम्ही आम्ही छोट्या मोठ्या शाळेत शिकलो, म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकलो, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो, पण आपण काही कमी नाही आहे. सगळे उंच उंच भरारी घेतले. आता तुमच्या आशीर्वादाने मी चौथ्यांदा आमदार म्हणून काम करतोय. पण तुम्ही कोणी मला काही काम पण नाही सांगत. त्याच्यामुळे आता मी सांगतो की कोणाचं काहीही काम असेल तर सेवेशी हजर, त्याचे नाव संजय केळकर. त्याच्यामुळे आपण कधी पण आमचे नितीन भाऊंना भेटा, व्यायांना ते आणतात कोण कोण मला, कोणी कोणी त्यांच्या इथले शहरामधले, ठाण्यातले. आणि त्यामुळे या सगळ्या ग्रामस्थांच्या करता, त्या शाळेकरता पण मी बऱ्याच सूचना दिलेल्या आहेत. शाळेचा उपयोग चांगल्या पद्धतीने वेगळं माध्यम वापरलं तर त्या ठिकाणी उपयोग होईल. शैक्षणिक बाबतीमध्ये देखील आपली मुलंबाळं ही पुढे आली पाहिजेत. या निमित्ताने आपल्याला आपण अगत्याने मला बोलवलं आणि या सगळ्या आपल्या मुंबई मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं. मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण आदर सत्कार केला त्याच्याबद्दलही धन्यवाद देतो. आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आपल्या सगळ्या या कुटुंबाला, हा एक मोठा फौजी आंबवडे परिवार आहे आणि मी पण त्याच्यातला एक सदस्य आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
ए श्वेता, जा जरा ते. ए, तिकडे जा जरा.